क्रिकेटच्या जुन्या भांडणाचा राग मनात धरून धारदार शस्त्रानं वार करून जखमी केल्याची घटना शिरोळ तालुक्यातील कवठेगुलंद येथे घडली. शस्त्रानं झालेल्या मारहाणीत निसार मनसूर कोल्हापुरे, वय 30, राहणार माळभाग, कवठेगुलंद, तालुका शिरोळ हा जखमी झाला असून सांगली येथील शासकीय रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी वैभव मनोहर जगताप, वय वर्ष 23, राहणार माळभाग, कवठेगुलंद, तालुका शिरोळ याच्याविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कवठेगुलंद येथे जखमी निसार कोल्हापुरे याचं चिकन दुकान आहे. सोमवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास संशयित आरोपी जगताप यानं क्रिकेट खेळण्याच्या कारणावरून झालेल्या जुन्या भांडणाचा राग मनात धरून कोल्हापुरे याला शिवीगाळ करत धारदार शस्त्रानं वार करून जखमी केल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.